Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील अण्णाभाऊ साठे चौक परिसरामध्ये महामार्ग रस्ता म्हणून याची ओळख आहे आणि कारण खड्डे खड्डे झाल्यामुळे या ठिकाणी अनेक अपघात होत होते. तरी आपण बघू शकता या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने कंत्राटदाराच्या मार्फत काम सुरू आहे. दरम्यान या ठिकाणी काही मंडळी दिसत आहे, यांच्याशी आपण संवाद साधण्यासाठी जात आहोत. डागडुजीचं काम कंत्राटदाराद्वारे चालू आहे. देशमुख देशमुख खड्डे बुजवायचं काम आहे.
सध्या हे मेंटेनन्सचं काम आहे.
हा हा
जिंतूरपासून पिंपरीपर्यंत.
अच्छा, काय किती किती इंच भरायचं होतं?
हे आहे बघा पन्नास पर कसं आहे, ह्याच्यावर रिक्वायरमेंट जशी आहे त्याच्यानुसार भरवतो. अजून याच्यावर लेअर येणार.
अजून हे लेअर येणार आहे, किती इंच येणार?
त्याच्यावर बीसीचा लेअर आहे ते तीस
अच्छा, आपलं काय नाव मॅम?
रेवणवार.
काय आपल्याकडं?
Junior engineer.
Okay, जिंतूरला नांदेड.
नाही नाही नांदेड.
असं आहे ना की इथं हे जे माती आहे ना, ही माती आपण बघता, ही माती कशी उपटली, खाली माती आहे, याला काही काहीतरी डागडूग वगैरे करायला पाहिजे ना.
त्याच्या खाली टँकर टाकलाय ना दादा.
नाही ना, खाली काय मातीच आहे ना खाली, ते खड्डे बरोबर के- केले नाही, काहीच नाही.
टँकर टाकलाय, टँकर खाली आहे.
आणि याच्यात बुरोडा पूर्ण उडावला, बुरोडा एक तर पूर्ण हे हे टिकल काय एका पावसामध्ये निघून जाईल ना मॅम.
अहो, याच्यावर अजून बीसीचा लेअर येणार आहे ना.
बघू आता किती याची वॉरंटी गॅरंटी काय असते, किती दिवस किती महिने, किती?
हा आहे ना. त्याच्यानंतर एक वर्ष भरेल
एक वर्ष टिकल नाही,
आणि त्याच्यानंतर एका वर्षानंतर अजून रोड मोठा होणार.
नंतर होईल ते.
जिंतूर जालना या रोडवरती संभाजीनगरकडे जाणारा जो एक छोटा रस्ता आहे, तिघा जणांचे इथं लहान मुलांचे ऍक्सिडेंट झाले सायकल घेऊन येताना जाताना. त्यामुळं आम्ही मागच्या चार दिवसाखाली रेवणवार मॅडम जे आहेत शाखा अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या, यांना आम्ही विचारलं होतं, मॅडम आम्हाला इथं डिवायडर पाहिजे म्हणून. त्या म्हणल्या की हे नॅशनल हायवे असल्यामुळं इथं डिवायडर टाकता येत नाही. तर जर नॅशनल हायवेला डिवायडर टाकता येत नाही तर समोर समोरच इकडं बलसा कॉर्नरला डि डिवायडर आहे, त्याच्या समोर काही पंपासमोर सुद्धा डिवायडर टाकलेले आहेत, ते नॅशनल हायवेला धरून नाहीत का? त्यानंतर अकोली पाटीपाशी सुद्धा डिवायडर टाकलेले आहेत, इकडं पाठीमागं वसंतराव नाईक पुतळ्यापाशी सुद्धा डिवायडर टाकलेले आहेत. विचार करून शासनाने ते जवळपास हजार बाराशे लोकांची वस्ती आहे, मस्जिदीपाशी मस्जिदी समोर सुद्धा दिवसभरामध्ये तीन चार वेळेस लोक नमाजला येतात, हे होतात. त्यामुळं जे येणारा जाणाऱ्या रस्त्यावर जर डिवायडर टाकले दोन्ही बाजूला तर तेव्हा सामान्य जनतेला फायदा होईल, लोकांचं किंवा मुलाबाळांचं जे नुकसान आहे ते कमी होईल.
हा रस्ता या ठिकाणी एकीकडे मुंबईकडे रस्ता जातो तर दुसरीकडे विदर्भाकडे रस्ता जातो आणि या रस्त्यावरून मोठमोठी वाहने जी की जड पन्नास पन्नास टनाची जड वाहने या ठिकाणी जात असतात आणि ज्यावेळेस अशा या ठिकाणी किती मिश्रित डांबर आहे हा किती दिवस टिकणार हा मोठा प्रश्न येणार आहे. त्यामुळे शासन एकीकडे त्या ठिकाणी लाखो करोडो रुपये या ठिकाणी खर्च करतो, मात्र असं थातूर मातूर काम करून काय साध्य करू इच्छितो असा सवाल या ठिकाणी नागरिकांकडून उपस्थित केला जातो. दुसरा महत्त्वाचा विषय असा बघितला जाईल, पत्रकार बांधव असा या विविध समस्या मांडतात आणि त्या हिशोबाने शासन या ठिकाणी कामे काढतो. संबंधित कंत्राटदाराच्या मार्फत हा काम करण्यात येतो आणि काम देखील अशा प्रकारचा केला जात असल्यामुळे या ठिकाणी आलेला निधी देखील येतो तसा जातो का असा सवाल निर्माण होत आहे. त्यामुळे शासन प्रशासनाला नम्र विनंती जिंतूरकरांच्या वतीने एवढीच आहे की या ठिकाणी जिंतूरचे रस्ते ताबडतोब चालणीयुक्त होतात, त्यामुळे या रस्त्याकडे लक्ष देऊन संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हा जो रस्ता जो काम होत आहे या रस्त्याला चांगल्या तऱ्हेचं आणि पक्क्या स्थितीत करण्यात यावं, जेणेकरून या ठिकाणी येणाऱ्या काळात या ठिकाणी खड्डा पडणार नाही आणि लोकांचे जीव देखील जाणार नाही. त्यामुळे मायबाप शासनाला नम्र विनंती एवढीच आहे की हा जो रस्त्याचा काम सुरू आहे हा योग्य पद्धतीने व्हावं याची चौकशी करावी आणि संबंधित जर काम निकृष्ट होत असेल तर संबंधित कंत्राटदारावर देखील योग्य कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे. दरम्यान जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.